आमच्या भाऊ बहिणींना तर भाऊ बहिणी आता जेवतो बघा मी. आपल्या आपल्याने रात्री केलं तर बघा वरण भात केलं तर भाऊ बहिणींना. आणि का झालं भाऊ बहिणींना आता म्हणजे आता म्हणलं आज होतं काम बरं का, पण का झालं काय माहिती. ते मालक म्हणला मला थोडं म्हणला तो थोडं मला म्हणला याचं काम आहे बाहेर माझं काम आहे. मग म्हणला जाऊ म्हणला उद्या पण जाऊ कामाला. नुसतं भाऊ बनवून नुसतं नुसतं म्हणतात ते जाऊ जाऊ, पण त्याचं जाण्यात कामाला बघा. जेवतो तुम्ही पण जेवायला या. आता आईनं रात केलं तर वरण केलं ना, खातोय भाऊ बहीण वरण भात. का काय भाऊ बनवून म्हणजे काय सगळं कर म्हणा एवढं. भाऊ बनवून आपल्या आई तर गेली कामाला. नाही कामाला गेल्यावर भाऊ बनवून म्हणजे आता आपल्याला तर काम नाही. आता होतं काम का आता मालक म्हणला थोडं मला म्हणलं काम आहे, थोडं म्हणलं मला बाहेर जायचं आहे. आपल्या भाऊ बनवून मला गेलं बाहेर. आता ते आपल्या करतो वरण भात भाऊ बहिणी. आणि ते होतं या भाऊ बनवून असलं कसं करतं नाक नाही करमत घरी असल्यावर.
भाऊ बहिण आता आपल्या आई आता आता आपल्या आईवर बघा आपलं म्हणजे जात चालू आहे बघा आपलं घर, आपल्या आईवर आपलं घर चालू आहे भाऊ बहिणींनो. आणि आता मला काम नाही म्हणून मी आहे बघा घर. बाबांनो आपल्या आईला काय हे येत नाही बघा, म्हणजे भेटत नाही वेळ आपल्या आईला, वेळ भेटत नाही व्हिडिओ बनवायला. म्हणलं जास्त कधी बाईकमध्ये सवड. बाबांनो मला समजा काम जमते बरं का, गुढे बांधायला येते, हे करायला येते, पण आपल्याला कोण नेत नाही बा कामाला. मला लागतोय मागं माणसांच्या, पण म्हणलं ते या तसलं काम होतं बा तुझं बुड बांधणं. बाबांनो आपलं म्हणजे आता होईल तेवढं आपण बांधतोच की अडीचशे तीनशे साडेतीनशे चारशे पर्यंत बांधतो बघा मोठी बाबा. बाबांनो मग मागाशी मागाशी काय झालं मग ते पोरांनो तापाय घसरून ठेवलं होतं, वाकलो बाबांनो तेव्हा कडे काही मोबाईल बंद करून पडला, वरणामध्ये पडला होता, वरणामध्ये.
भाऊ बहिणींनो, काय केलं मी की आहे का नाही, मग मोबाईल मी आधी पुसला भाऊ बहिणींनो, आणि थोडं पाणी टाकलं तर तो थोडा पुसला मोबाईल. मग आता समजा का ते निघलं, नाहीतर ते वरणामध्ये पडला होता. आता म्हणलं का काय होतं काय माहिती. त्याला मग बाबांनो काय वाटाय बेत नक्की सांगा मला बेत आहे वरण. त्याला मग बघा काळजी. Bye bye.